केंद्र शासनाने kolhapurसह विविध ठिकाणच्या विमानतळाच्या विकास कामासाठी विशेष प्रयत्न सुरू केले आहेत. kolhapurसह पुणे, जबलपूर, ग्वाल्हेर विमानतळावर नवीन टर्मिनल इमारत उभारली आहे. या कामाचं उद्घाटन 10 मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. kolhapur विमानतळाच्या विकास आणि विस्तीरीकरणासाठी खासदार धनंजय महाडिक यांनी विशेष पाठपुरावा केलाय. त्याला यश आलं आणि kolhapur विमानतळाच्या विस्तीरीकरणासह सुसज्ज देखणी टर्मिनल इमारत साकारली आहे. येत्या 10 तारखेला याच नव्या टर्मिनल इमारतीचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी ऑनलाईन पद्धतीने करणार आहेत. भारतीय विमानतळ प्राधिकरणाने देशातील विमानतळाच्या विस्तारीकरणासाठी आणि विकासासाठी विशेष मोहीम हाती घेतली आहे. त्यातून kolhapurच्या उजळाईवाडी विमानतळावर विविध प्रकारच्या सोयी सुविधा निर्माण झाल्या आहेत. खासदार धनंजय महाडिक यांनी या कामासाठी सातत्याने पाठपुरावा केला. केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांच्या माध्यमातून kolhapur विमानतळासाठी भरीव निधी खेचून आणला. त्यातून उजळाईवाडी विमानतळावर नवीन टर्मिनल इमारत उभारण्यात आली. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनके, kolhapur.